नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच मित्रांनो, जी आपण शेवंती लागवड केलेली आहे, ते शेवंती लागवड जी काही ज्या शेवंती लागवड आहे ह्या पिवळ्या पडल्या असेल, निश्चितच तुम्ही इकडे बघू शकता. ह्या शेवंती लागवड जे केल्यानंतर ना या ठिकाणी जे वरचे जे शेंडे आहेत या ठिकाणी ते पिवळे पडलेले दिसत आहेत. निश्चितच पिवळा शेंडा दिसतोय, तर याला काय कारण असेल तर आज या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण समजून घेऊया. त्यासाठी निश्चितच मित्रांनो अजूनपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केला तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. मित्रांनो, जी पिवळी शेवंती आहे निश्चितच या ठिकाणी ऐश्वर्या टू असेल किंवा अदर व्हरायटी सुद्धा असेल तर निश्चित या ठिकाणी पिवळा शेंडा निघणार आहे. त्याचबरोबर भाग्यश्री व्हाईट असेल, सेंट व्हाईट आहे किंवा मेघना ऑरेंज सुद्धा असेल तर निश्चितच या ठिकाणी पिवळा शेंडा हा काही भागांमध्ये म्हणा किंवा काही जमिनींमध्ये ज्या ठिकाणी मुरमाडयुक्त जमीन असेल किंवा चुनखडीयुक्त जमीन असेल तर त्या ठिकाणी ही तुम्हाला पिवळा शेंडा या ठिकाणी निघाला दिसेल निघालेला दिसेल. तर या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला चिलेटेड युक्त जे मायक्रोटन आहे, अर्थात या ठिकाणी आपण बघू शकता हे जे चिलेटेड युक्त जे मायक्रोटन आहे तर हे मायक्रोटन आपल्याला या ठिकाणी स्प्रेसाठी वापरायचे. एक ते दीड ग्राम प्रति लिटर याप्रमाणे स्प्रे करून घ्यायचं. याच्यामध्ये चिलेटेड युक्त E D T A chelated mix microton आहे, स्पेशली ग्रेड आहे आणि रिझल्ट खूप सुंदर आणि पिकाला पटकन अवेलेबल अशा होणार आहेत. एक ते दीड ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रे करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना दुसरा मॉलिक्युल आहे अटॅन्टो, हा सुद्धा फर्टिलायझरयुक्त मायक्रोटॉन आहे. हा जो आपण अगोदरचा जो दाखवला हा चिलेटेड युक्त आहे आणि हा फर्टिलायझर युक्त आहे. हा तुम्ही ड्रिपला पण वापरू शकता आणि स्प्रेला सुद्धा. आता या ठिकाणी हा मायक्रोटॉन हा हा वेगळ्या फॉर्म्युलेशनमधला आहे आणि हा सुद्धा वेगळ्या फॉर्म्युलेशनमधला आहे. हा जो चिलेटेड आहे हा स्प्रेइंग ग्रेड आहे. याने तुमची जी फवारणीची ज्या झाडाला दिल्यानंतर ना जे तुमचे फोटोसिंथेसिटिव्ह ॲक्टिव्हिटी असेल, ग्रोथ जी चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, फुटवा चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, त्यासाठी हे तुम्हाला या ठिकाणी काम करणार आहे. तर हे सुद्धा आपल्याला दीड एम एल प्रति लिटर, दीड ते दोन एम एल प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला स्प्रे करून घ्यायचं. त्याच्यानंतर ना तिसरा मॉलिक्युल आपण या ठिकाणी घेतोय मेलिडिओ स्टॉप. अर्थात या ठिकाणी जे क्लायमेट आत्ताचं जे वातावरण तुम्ही बघितलं असेल, कधी हाय टेम्परेचर आहे, कधी ढगाळ वातावरण होत आहे, कधी पाऊस पडतोय, तर ह्या क्लायमेटमध्ये ज्या शेवंती पिकावरती येणारा डावणी रोग असेल किंवा फंगस असेल तर या ठिकाणी मेलोडिओ स्टॉप हा ॲग्रोमिक्साचा प्रॉडक्ट आहे, हा वापरायचा आहे दीड ते दोन एम एल प्रति लिटर आहे. म्हणजे जेणेकरून आपली पानं काळी पडली असेल किंवा फंगस आला असेल, व्हाईट व्हाईट झाले असेल तर त्यासाठी आपल्याला हा मेलोडिओ स्टॉप या ठिकाणी हा फंगस आहे म्हणजे बुरशीसाठी आहे, जीवाणूजन्य आहे, तर त्यासाठी आपल्याला हा वापरून घ्यायचा आहे. तर ह्या निश्चितच या ठिकाणी आपल्याला स्प्रे करायचा आहे. आणि त्याच्यानंतर अतिशय शेवटचा आणि महत्त्वाचा जर कुठला मॉलिक्युल असेल तर झांतोस्टॉप. आपण त्या शेवंती पिकावर येणारा जो झांतोमोनास हा जो रोग आहे वाढत जाणारा, हा शक्यतो जास्त करून स्पर्शजन्य जसं आपण म्हणतो पपईसारखा पीक झाला का हा वाढणारा कंटिन्युटी आहे, तसं हा झांतोमोनास जो रोग आहे हा झांतोमोनास स्टॉप करण्यासाठी त्यासाठी आपल्याला हा स्प्रे करायचा आहे. याचं सुद्धा प्रमाण दीड ते दोन एम एल. आणि ह्या सर्व गोष्टी करत असताना फक्त याच्यामध्ये आपल्याला कंपल्सरी स्टिकर ध्यान ध्यानपूर्वक लक्षपूर्वक या ठिकाणी स्टिकर वापरायचे आणि ही फवारणी आपल्याला सकाळी सकाळी मॉर्निंग हवर्सला करून घ्यायची. हे फवारल्यानंतर ना तुमचे शेंडे जे पिवळे पडणार होते ते नाहीसे होणार आहे. म्हणजे आपल्याला बेनिफिट याच्यामधले मागले सांगतो. पिवळे शेंडे होणार होते ते बाहेर निघतील. मायक्रोटॉन असल्यामुळे याच्यामध्ये मॅग्नेशियम, झिंक, मॅंगनीज, बोरॉन म्हणजे जे पाच अन्नद्रव्य आहेत त्यांचा आपल्याला परिपूर्णपणे पिकाला त्याचा वापर होणार आहे. पिवळे शेंडे गायब होणार, काळोखी चांगल्या पद्धती काळोखी चांगल्या पद्धतीमध्ये येईल. फोटोसिंथेसिटिव्हिटी ॲक्टिव्हिटी म्हणजे पिकाला लागणारं जे अन्न आहे ते पिकांच्या पानांच्या माध्यमातून पिकाला मिळत असतं, ते सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये मिळणार आहे. नंतर ना वाढ, फुटवे, ग्रोथ आणि यील्ड म्हणजे आपण उत्पादन वाढीमध्ये ज्या त्यांचा जो महत्त्वाचा जो रोल आहे, त्या अन्नद्रव्यांचा जो रोल आहे त्या ठिकाणी आपल्याला तो परिपूर्ण मिळणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये हा स्प्रे या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचा आहे आणि शक्यतो फवारणी करताना सकाळी सकाळी मॉर्निंग आवर्सला करा आणि याचे रिझल्ट तुम्ही स्वतः बघा आणि निश्चितच रिझल्ट बघितल्यानंतर तुम्ही मला या ठिकाणी कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला या ठिकाणी सांगू शकता. तर अशा या छोट्याशा वेळामध्ये जे महत्त्वाचं अन्नद्रव्य आहे किंवा जे महत्त्वाचं नियोजन आहे ते आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चितच ते तुम्हाला आवडलं असेल अशी अपेक्षा करतो. अजून पण आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवाला पाठवा. धन्यवाद.